उत्तराखंडमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन या पावसाच्या तडाख्यात भूस्खलन होऊन अनेक पूल आणि रस्ते देखील वाहून गेले आहे. बुधवारी रोजी रात्री उशिरा उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये ढगफुटी झाल्याने परिस्थिती अजूनच बिघडली आहे. केदारनाथ परिसरात झालेल्या ढगफुटीमुळे मंदाकिनी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून अचानक झालेल्या ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात भाविक तेथे अडकले आहे. त्यामुळे केदारनाथ यात्रेसाठी गेलेल्या कोपरगावातील भाविक देखील अडकले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी सर्व अडकलेल्या भाविकांना फोनवरून संपर्क करत विचारपूस केली, तसेच मदत लागल्यास संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी अंकुश वाघ, सुदाम गायकवाड, शुभम गायकवाड, सतीश शिंदे, चंद्रकांत वाघचौरे, विकी जोशी, दिलीप वराडे, बाळासाहेब कडू आदींसह 55 भाविक अडकले होते. मात्र ते आता सर्व सुखरूप असून बद्रीनाथकडे रवाना झाले आहे.
कोपरगाव वासियांच्या सर्व गावातून सगळे 55 तरुण आम्ही यात्रेकरता आलो.
जोरात बोला.
ही यात्रा चारधाम यात्रा, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ अशी यात्रा आम्ही त्या ठिकाणी ठरवलेली होती. तर आमचं सुदैवानं यमुनोत्री गंगोत्री एकदम छान झालं आणि केदारनाथ करता येत असताना जानकी चट्टी पासून आम्ही ज्या वेळेला निघालो त्यावेळेला आम्ही जात असताना कालीमठ जवळ फाट्याच्या मागे आणि कालीमठ गावाच्या मध्ये एक दरड कोसळली. त्या ठिकाणी आमच्या गाड्या रोखल्या गेल्या आणि नंतर तिथून आम्ही डिसिजन घेऊन आम्ही रस्त्यावरच झोपायचा निर्णय केला. सुदामरावजी गायकवाड, मधुभाऊ ईश्वरे, कडू बाळासाहेब पाटील कडू, विवेक जोशी आणि गणेश भाऊ जोरवेकर असे 55 तरुण आमच्या बरोबर आलेले आहेत. आम्हाला आशुतोष दादांचाही फोन आला, त्यांनी आमची काळजी घेतली. विवेक भाई कोल्यांचाही फोन आला, त्यांनी काळजी घेतली. सगळ्यांनी आम्हाला आपुलकीने विचारलं. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही संकटात न सापडता एखाद्या सेफ नारायणकोटी या गावामध्ये थांबलो. 2 दिवसाचा मुक्काम करून आम्ही आता परत रिटर्न बद्रीनाथ धामकडे चाललेलो आहोत. आता आम्ही दुपारच्या स्टेसाठी अगस्त्य म्हणून या गावामध्ये ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता केला आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाकरता चाललेलो आहोत. तरी आम्ही सगळे सुरक्षित आहोत. येणाऱ्या भाविकांसाठी सूचना आहे की आत्ताच्या घडीमध्ये म्हणजे आजपासून 15 दिवस केदारनाथ हे बंद झालेलं आहे, म्हणून आपण या इकडे येण्याचा प्रयास करू नये. म्हणून ही सर्वांना कळकळीची विनंती आहे की या धामासाठी आपण 15 दिवस आपलं घर सोडू नये. रामकृष्ण हरी.
कोपरगाव येथील 55 भाविक ते केदारनाथ येथे आले होतो, तर त्यातले आम्ही नारायणकोट येथे मुक्काम केला. कोपरगावमधून सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे आणि सन्माननीय विवेक भैया कोल्हे यांनी आपुलकीने सर्वांची काळजी घ्या आणि सर्वांची तब्येत वगैरे किंवा तुम्ही अडकले असेल तर महाराष्ट्र शासनाला फोन करून आम्ही सांगतो म्हणे, आणि पुढे काही परत जर त्रास झाला किंवा अटकले तर आम्हाला आणि पुढे अटकले तर आम्हाला परत फोन करा म्हणे, आम्ही तुमची सुखरूप परत येण्याची व्यवस्था करतो. आणि कोपरगावातून बऱ्याच नेत्यांचे आणि सन्मान्य लोकांचे फोन आले, त्यांचे आम्ही सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
आम्ही सर्व कोपरगावचे प्रवासी 55 प्रवासी येथे होतो आणि केदारनाथच्या जवळपास जाऊन 15 किलोमीटर पुन्हा मागे आलो. सर्व कोपरगावकर आम्ही सुरक्षित आलो.